येवल्यात भारतीय जनता पार्टीला खिंडार पडले असून भाजपच्या विमुक्त जाती जमाती उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष धीरज परदेशी यांनी समर्थकांसह मनसेत पुन्हा प्रवेश केला आहे विधानसभा निवडणुकांचे वारे आता वाहू लागले असून सर्वच पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे मात्र सत्ताधारी असलेल्या भाजपला येवल्यात खिंडार पडले आहे भटक्या विमुक्त जाती जमाती उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष धीरज परदेशी व त्यांच्या समर्थकांनी मनसेचे नेते राजूदादा उंबरकर राज्य उपाध्यक्ष अशोकजी तावरे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रतन कुमार इच यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृह येवला येथे हा प्रवेश सोहळा केला आहे यासह मानिक पवार अल्ताप शेख मयूर लोंडे प्रकाश खराडे आदित्य राहुल यांनी देखील मनसेत प्रवेश केला याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गौरव कांबळे शहराध्यक्ष शैलेश करपे तालुकाध्यक्ष नकुल घागरे जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेना महेश लासुरे शहराध्यक्ष अक्षय पंडोरे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना मनसेचे नेते राजूदादा उंबरकर म्हणाले की महाराष्ट्रात महाराष्ट्राला आता था राजसाहेब ठाकरे सारख्या नेत्याची गरज असून म्हणून आम्ही विधानसभेला स्वबळाचा नारा दिला आहे यासाठी गाव पातळीवर भेटीगाठी घेत असून लवकरच येवल्यातील उमेदवार देखील जाहीर करू अशी माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे गेल्या दोन अडीच महिन्यापासून आम्ही या विभागाचा दौरा करतोय पाहणी करतोय अनेक करतो तुमच्यासारखे पत्रकार असतील डॉक्टर असतील अशा चांगल्या लो लोकांना लेक्चरर लोकांना ते तळागाळातील शेतकऱ्यापर्यंत आम्ही सर्वांसोबत चर्चा करतोय आणि चर्चा करत असताना आमच्या लक्षात आलं की आज या महाराष्ट्राला सन्माननीय राजसाहेबांची गरज आहे हे तळागाळातला माणूस बोलतो आहे कारण इतर सर्व पक्षामध्ये आपण पाहिलं एकाचे दोन पक्ष झाले दोनाचे चार झाले फुटफाट झाले याचे त्याच्यात त्याचे याच्यात आले आणि लोकांचा विश्वास यांच्यावरून उडालेला आहे आणि म्हणून एकदा राजसाहेब अशी आवाज असा आवाज खालच्या तळागाळातून येतोय ते वरिष्ठांपर्यंत आणि म्हणून ही चाचपणी आहेत अनेकशे चांगले दिग्गज उमेदवार आमच्या संपर्कात आहेत काही जणांच्या आम्ही भेटी घेतो आहे आणि लवकरच सन्माननीय साहेबांना आम्ही ती यादी देऊ आणि साहेब भविष्य काळात काय निर्णय घेतील कुणाला उमेदवारी देतील मी गेल्या अनेक वर्षापासून मान्य राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत काम करीत होतो परंतु नाशिकमधील काही नेत्यांमुळे मला मनसे या पक्षातून बाहेर जावे लागले त्यामुळे मी त्यामुळे दुसऱ्या पक्षात गेलेलो होतो परंतु राजसाहेबांचे विचार आजही माझ्या मनात असल्यामुळे मी माझ्या घरी पुन्हा एकदा माझ्या घरी परतलो आहे त्यामुळे मला याचा आनंद होत आहे आणि यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्य मोठ्या जोमाने सुरू करू अशी मी आपल्याच